अमरावतीचे जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी चौदाही तालुक्यात म्हणजेच एक हजार नऊशे नव्वद गावात खरीपाची अंतिम सत्तेचाळीस पैसेवारी जाहीर केली आहे. पैसेवारी जारी झाल्यानं खरीपाच्या दुष्काळावर शिक्कामोर्तब झाला आहे. बाधित गावांना आठ प्रकारच्या सवलती मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. जिल्ह्यात दुष्काळ सदृश स्थिती असल्यानं सरसकट पीक विम्याचा लाभ देण्यात यावा, यासह एनडीआरएफची शासन मदत देण्यात यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. यंदाच्या खरीपात मान्सूनला तीन आठवड्यांचा विलंब लागल्यानं पेरण्या महिनाभर लांबणीवर पडल्या. त्यानंतर जुलैमध्ये चोवीस मंडळात अतिवृष्टी झाली. यातून शेतकरी सावरत नाही तोच ऑगस्ट महिन्यात एकवीस ते पंचवीस दिवस पावसाचा खंड असल्यानं पिकांची वाढ खुंटली आणि कीड रोगांचा प्रादुर्भाव झाला. त्यामुळे सरासरी उत्पादन कमी येणार असल्यानं जिल्हाधिकारी कटियार यांनी एकवीस महसूल मंडळात पीक विम्यासाठी अधिसूचना काढली आहे. अंतिम पैसेवारीनुसार अमरावती तालुक्यात एकशे त्रेचाळीस गावे, भातकुलीत एकशे बेचाळीस, तिवसा नव्याण्णव, चांदूर रेल्वे एक्क्याण्णव, धामणगाव एकशे पंधरा, नांदगाव एकशे एकसष्ट, मोर्शी एकशे एकोणसाठ, वरुड एकशे बेचाळीस, अचलपूर एकशे शहाऐंशी, चांदूर बाजार एकशे एकाहत्तर, दर्यापूर एकशे छप्पन्न, अंजनगाव सुर्जी एकशे अठ्ठावीस, धारणी एकशे बावन्न आणि चिखलदरा एकशे पंचेचाळीस गावांमध्ये खरीपांची पिके बाधित झाल्यानं सरासरी उत्पादनात घट झाली आहे.